दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक काल्पनिक गोष्ट आहे की एक कावळा असतो आणि त्याला एका गोष्टीचं नेहमी वाईट वाटायचं की तो चांगला नाही आणि कोणी त्याला जवळ करत नाही, त्याला दूर हाकरतात. कधीकधी तो एखाद्या शेतावरून उडायला लागला तरी लोकं त्याला हाकलून देतात. घराच्या छपरावर बसला तर मुलं त्याला दगडं मारतात आणि त्याला असं वाटतं की मी चांगला नाही आहे, मी सुखी नाही आहे जगामध्ये. मग सुखी कोण असेल? आणि तो एका राजहंसाला बघतो आणि इतका सुंदर तो असतो आणि त्याला वाटतं की हा सर्वात सुखी असेल. आणि मग तो कावळा त्या राजहंसाकडे जातो आणि सांगतो, तू सर्वात सुखी आहेस असं मला वाटतं. राजहंस सांगतो की नाही, मी सर्वात सुखी नाही आहे, कारण हा फक्त मला एकच कलर आहे, पांढराच आहे मी. मला असं वाटतं की निदान मी थोडंसं दुसऱ्या कलरचं देवाने मला बनवायला पाहिजे होतं, पण मला पूर्ण पांढरा बनवून टाकला आणि मला असं नाही वाटत की मी सर्वात सुखी आहे. तू असं कर, तू पोपटाला जाऊन भेट, कारण मला असं वाटतं की पोपट सर्वात सुखी असेल. मग कावळा पोपटाकडे जातो, पोपटाला विचारतो की तू सर्वात सुखी आहेस का? तुझे किती सुंदर सुंदर पिसं आहेत आणि वेगवेगळे रंग आहेत. पोपट सांगतो की नाही, मी सर्वात सुखी नाही आहे, कारण मी एवढा सुंदर आहे त्यामुळे की लोकं मला सारखे पकडायला बघत असतात, माझ्या मागे धावतात पकडायला आणि जर मला पकडलंच तर मग पिंजऱ्यात आणून मला बंद करून ठेवतात. कितीतरी दिवस मला ते पिंजऱ्यामध्येच ठेवतात. मी बाहेर उडू शकत नाही, मी स्वतंत्रपणे कुठे जाऊ शकत नाही, मी सर्वात सुखी नाही. मला असं वाटतं की मोर आहे तो सर्वात सुखी आहे, कारण तो खूप सुंदर आहे. <coughs> मग कावळा मोराकडे जातो आणि मोराला सांगतो की सर्वात सुखी तू आहे असं मला वाटतं. मोर सांगतो, नाही, मी सर्वात सुखी नाही आहे. मला लोकं मोठ्या पिंजऱ्यामध्ये बंद करतात किंवा एखाद्या कंपाऊंडमध्ये बंद करून ठेवतात, मी बाहेर जाऊ शकत नाही. मला पिसारा ते लोक दगडं मारून पिसारा फुलवायला लावतात, माझ्या अंगावर कधीकधी पाणी टाकतात, कधीकधी माझी जे पिसं आहेत ते उपटून काढतात आणि ते त्यांच्या घरात सजावटीला ठेवतात आणि मला त्याचा सगळ्यांचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी सर्वात सुखी नाही. पण तो मोर त्याला सांगतो कावळ्याला की तू सर्वात सुखी आहेस. कोणी तुझ्या मागे लागत नाही, कोणी तुला पकडून पिंजऱ्यात ठेवत नाही, कोणी तुला घरात ठेवत नाही. तू स्वतंत्रपणे फिरू शकतो, स्वतंत्रपणे उडू शकतो, स्वतंत्रपणे झाडावर बसून आनंद घेऊ शकतो आणि आम्हाला वाटतं की तूच सर्वात सुखी आहेस. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं घडतं की आम्हाला वाटतं इतर आमच्यापेक्षा खूप सुखी आहेत, इतर आमच्यापेक्षा चांगले लोक आहेत, इतर जे लोक आहेत ते खूप चांगले आहेत. आपण नेहमी आपली तुलना दुसऱ्यांबरोबर करण्याचा प्रयत्न करत आहोत. मी त्यांच्यासारखं सुखी व्हायला हवं होतं, माझं रूप, माझं देखणेपण दुसऱ्यांसारखं असायला हवं होतं, मी एवढा देखणा नाही आहे. आणि आपण सारखं ते तुलना करत राहतो. परंतु लक्षात ठेवा की देवाने प्रत्येकाला त्याच्या प्रतिमेप्रमाणे बनवलेलं आहे, प्रत्येकाला वेगळं बनवलेलं आहे, परंतु प्रत्येकाबद्दल देवाला प्रेम आहे. देवासाठी प्रत्येकजण विशेष आहे. आपल्या जीवनाची तुलना दुसऱ्यांबरोबर करू नका. स्वतःला स्वीकारण्यासाठी शिका, स्वतःला स्वीकारा. जे आयुष्य देवाने दिलेलं आहे त्यासाठी देवाचे आभार माना. देव प्रत्येकाला समान लेखतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास दुसरे पत्र याचं 10वा अध्याय 12वं वचन, Second Corinthians chapter 10 and verse 12. जे कित्येक स्वतःची प्रशंसा करतात त्यांच्याबरोबर आपली गणना करण्याचे अगर तुलना करण्याचे धाडस आम्ही करत नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.